शिवनेरी माझा आवाज जनतेचा.
आपण या ठिकाणी उपोषण करताय, तर ही उपोषण करण्याची तुमच्यावर वेळ का आली?
ओके. ओतूर ग्रामपंचायत हद्दीमधील जुना डोमेवाडी रस्त्यावरतील अनधिकृत मच्छी व्यावसायिकांना स्थलांतर करण्यासाठी मी अनेक वर्षापासून संघर्ष करत आहे. त्या ठिकाणी माझं हे तिसरं उपोषण आहे. मागल्या उपोषणाच्या वेळी 2024 साली त्यांनी मला काही आश्वासनं दिली होती.
कोणी आश्वासन दिलं?
ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक तसेच गावातील वरिष्ठ प्रतिष्ठित व्यक्तींनी की एक वर्षभरामध्ये पर्यायी जागेची व्यवस्था करून हा व्यवसाय दुसरीकडे स्थलांतरित केला जाईल, अशा प्रकारचं आश्वासन दिलं होतं.
काय काय आश्वासन दिलं?
परंतु एक वर्षामध्ये कुठलंही नियोजन, कुठलीही चर्चा, कुठलीही भूमिका घेतली नसल्याने आज त्यांना पर्यायी जागा उपलब्ध झालेली नाही. अशा प्रकारे त्यांचं बोलणं येतं आहे की आमच्याकडं कुठल्याही प्रकारची जागा नाही, तरी ते स्थलांतरित आम्ही त्यांना करू शकत नाही, ते तिथेच बसवणार, अशा प्रकारची भूमिका ते घेत असल्यामुळे मला इथं उपोषणाची पाळी आली आहे. मी एक अपंग व्यक्ती आहे, माझे हँडिकॅप आहे, मी माझे उजवा हात पॅरालाइज आहे, माझे पायाची पूर्ण सर्जरी झालेली आहे, जवळपास जवळपास माझी 5 फुटाची सर्जरी झालेली आहे.
काल या ठिकाणी 26 जानेवारीच्या दिवशी मीटिंग झाली ग्रामसभा, तर त्याच्यात नक्की काय निर्णय झाला?
ओके. त्याच्यात असं जागेविषयी त्यांच्या चर्चा झाली. जागेमुळे त्यांना पर्यायी जागा उपलब्ध नसल्यामुळे त्यांना असं सांगण्यात आलं, ग्रामसभेचा असा ठराव करण्यात आला की पर्यायी जागा उपलब्ध नसल्याने सदर व्यावसायिकांना, रस्त्यावरील व्यावसायिकांना त्यांनी त्यांच्या पद्धतीने जागा भाड्याने घ्यावी किंवा गाळे भाड्याने घ्यावी आणि त्यांनी व्यवसाय करावा, रस्त्यावर कोणीही व्यवसाय करू नये, अशा प्रकारचा ग्रामसभेचा ठराव काल मंजूर झाला. आजपर्यंत असे ग्रामसभेचे 2 ठराव पूर्ण झालेले आहेत. यापूर्वी
मग या ठरावाची दखल घेतली का?
25/8/2022 रोजी झालेल्या ग्रामसभेच्या ठरावामध्ये त्यांना जुन्या चावडीची जागा देण्यात आली. त्याच्यानंतर मच्छी व्यावसायिकांना स्थलांतरित करण्यासाठी 29/11/2022 या रोजी ग्रामपंचायतीने नोटिसा काढल्या, पण हा ठराव फक्त ठरावच राहून गेला. त्याच्यानंतर ते कचऱ्याची कुंडी दाखवली गेली त्यांना. त्यानंतर याच्यावर कुठलीही भूमिका घेतली नाही. त्याच प्रकारे आज काल 26 जानेवारी रोजी यांनी परत ठराव मंजूर केला. फक्त याच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही, जोपर्यंत यांना स्थलांतरित केलं जात नाही तोपर्यंत मी इथून हलणार नाही, तोपर्यंत माझं आमरण उपोषण कंटिन्यू राहणार आहे. मी इथे कारवाईसाठी बसलेलो आहे. मला कुठल्याही आश्वासनाची काही हे नाही आहे, अपेक्षा नाही आहे यांच्याकडून. मला फक्त कारवाईची अपेक्षा आहे.
या ठिकाणी यांचं डुमऱ्यांचं हे साधारण तिसरं उपोषण आहे आणि आतापर्यंतच्या उपोषणामध्ये वारंवार ग्रामपंचायतने आश्वासनं दिली. त्यावेळेला काही आधीचे सरपंच असतील, आत्ताचे सरपंच, ग्रामसेवक यांनी आश्वासनं दिली. आणि हा विषय असा आहे का मच्छी विक्रेते आणि त्यांचा व्यवसाय हा काही ग्रामपंचायतचा अंगीकृत व्यवसाय नाही, त्याच्यामुळे त्यांना ग्रामपंचायतनी जागा स्थलांतरित करावं, दुसरी जागा द्यावी हे आणि त्याबाबत सुद्धा ते सुद्धा ओतूर गावचे नागरिक आहेत, ते आमचेच बांधव आहेत, ते काही आमचे दुश्मन नाही. पण त्यांच्या व्यवसायापासून जर होणारा त्रास असेल, परिसरातल्या नागरिकांना होणारा त्रास, दुर्गंधी, त्याच्यातून ओढवणारं आजारपण आणि ट्रॅफिकचा, आता त्या ठिकाणी कसं आहे, दोन रोड शेजारी शेजारी आल्यामुळे एका दुसऱ्या पर्यायी रस्त्याने थोडासा वापर होतो, पण आत्ताचा जो व्यवसाय आहे तो पूर्ण ह्या रोडवर आहे. तिथून सरकारी दवाखान्याकडे जाणारे ॲम्ब्युलन्स वगैरे त्यांना त्रास होतो. सगळ्या ह्या गोष्टींचा जर विचार ग्रामपंचायत, ग्रामसभेचा ठराव होतो स्थलांतरणाचा आणि त्याच्यावर ग्रामपंचायतची अंमलबजावणी होत नाही. एका ग्रामसभेच्या ठरावाच्या अंमलबजावणीसाठी जर उपोषण करावं लागत असेल तर ग्रामपंचायतनी याच्यावर थोडंसं गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे ना. ग्रामसभेची मान्यता आहे, ग्रामसभेचा बहुमताने ठराव झालाय स्थलांतरणाचा, तरी जर एखाद्या अपंग व्यक्तीला त्या माणसाचे आजारपण आहे, त्याला बीपी डायबिटीसचा त्रास आहे, शरीर पॅरेलाइज आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा तरी विचार करून आणि त्याचा जो त्या ठिकाणी व्यवसाय आहे तो राहण्याचा, त्याचा उदरनिर्वाहाचं तेच एकमेव साधन आहे ना. आणि असू नसू पण त्या <clears throat> वैयक्तिक त्याला एकट्यालाच नाही, परिसरातल्या सगळ्या नागरिकांना त्रास आहे ना. आणि मुळात म्हणजे त्या ओतूर गावामध्ये ते एक आपण एक चौक, मोरे चौक जसा प्रवेशद्वार आहे आपल्या गावाचं, तसं तो पण एक तिथे 4 नॅशनलाइज बँक आहेत शेजारी, बऱ्यापैकी सर्व लोकांची तिथे वर्दळ असते आणि तो व्यवसाय तिथून दुसरीकडे स्थलांतरित केला तर अडचण नाही ना. ज्या लोकांना त्या व्यवसाय करायचा आहे, जे त्यांचे कस्टमर आहेत, ते हे लोक ज्या ठिकाणी बसतील तिथे येतीलच ना. का असं नाहीये हे लोक दुसरीकडे गेले की तिथे दुसरे मच्छी विक्रेते येणार आहेत आणि त्यांचा बिझनेस ते घेणार आहेत. शेवटी मच्छी विक्रेते हा व्यवसाय हेच लोक करणार आहेत, हे जिथे जाऊन बसतील तिथेच लोक येणार आहेत. हा समन्वयाने मार्ग काढणं पुढे येऊन कोणी पण येत नाही ना. ग्रामसभेचा बहुमताने ठराव मंजूर झालेल्याची कारवाई अंमलबजावणी होण्यासाठी जर एखाद्या व्यक्तीला उपोषण करावं लागत असेल तर एवढ्या मोठ्या आपल्या गावाच्या दृष्टीने ही थोडी शर्मेची बाब आहे का एखादी गोष्ट जी आरोग्याच्या नागरिकाच्या आरोग्याच्या दृष्टीने घातक आहे आणि त्याच्याकडे जर ग्रामपंचायत जाणून बुजून दुर्लक्ष करत असेल, ही गोष्ट मला तरी वाटतं फार चुकीची.